शिर्डी शहरालगत हेडगेवार नगर गावठाणात माझ्या वारसा हक्काची गट नंबर एकशे एकोणपन्नास एक, एकशे एकोणपन्नास दोन, एकशे एकोणपन्नास तीन, दीडशे एक, दीडशे एक्क्याऐंशी, दीडशे त्र्याऐंशी अशी कोट्यवधी रुपये किमतीची शिर्डी येथे गावठाणात मध्यवर्ती ठिकाणी जमीन असून त्या जमिनीसंदर्भात राहता कोर्टात जमिनीच्या उतारावर इतर हक्कात बारकू मारुती शिंदे माळी असं नाव कागदपत्राच्या आधारे लावू नये. ही याचिका न्यायप्रविष्ट असून राहता न्यायालयाने लीज पेंडन्सी दुय्यम निबंधक राहता यांनी दाव्याची नोंद करून तलाठी सर्कल शिर्डी यांना दिले होते. फेर नंबर सव्वीस हजार सहाशे पंच्याऐंशी मंजूर असताना सातबारा उतारा यावर इतर हक्कात नोंद ओढली नाही. जमिनीची खरेदी विक्री बंद करावी. खरेदी विक्रीचे व्यवहार होत असल्याने ते बंद करावे. संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी. यासाठी जमिनीचे वारस बारकू मारुती शिंदे, भाऊसाहेब शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत जाधव असे चार लोक तीन दिवसांपासून उपोषण करत आहे. शिर्डी विभागाचे प्रांत अधिकारी माणिक आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण प्रकरणाचे जे खरेदी विक्री व्यवहार काही वर्षात झाले आहे, तसेच वारस नोंद, खरेदी विक्री बंद याबाबत ज्या मागण्या आहेत त्याबाबतीत त्या न्यायालयाच्या अधीन राहून योग्य ती तत्काळ चौकशी करण्यासाठी कारवाई केली जाईल, असं आश्वासन नायब तहसीलदार शुक्लेश्वर इजगे, महसूल सहाय्यक सूर्यकांत खोजे यांनी दिले. लिंबू सरबत देऊन उपोषण यावेळी सोडण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अशोक शिंदे, सोमनाथ गुंजाळ, बाळासाहेब माने उपस्थित होते. शिर्डी शहरालगत मध्यवर्ती ठिकाणी ही कोट्यवधी रुपयांची जमीन असून तीन दिवस सुरू असलेल्या या उपोषणामुळे शिर्डी शहरात मोठी चर्चा सुरू होती. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.